काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साधक हो, आजपासून आपण श्री महाराजांचे एक थोर शिष्य परमपूज्य श्री कृष्णशास्त्री उप्पिनबेटगेरी यांचे संक्षिप्त चरित्र ऐकणार आहोत. श्री कृष्णशास्त्री उप्पिनबेटगेरी हे धारवाडचे राहणारे कानडी गृहस्थ असून संस्कृतातील एक प्रकांड पंडित होते. मैसूर दरबारने त्यांना विद्वन्मुकुटमणी ही पदवी दिली होती. वेदांतावर संस्कृत भाषेत लिहिलेला कोणताही ग्रंथ मी अभ्यासलेला नाही असे नाही, असे ते सांगत असत. श्री ब्रह्मानंद महाराज दक्षिणेत गेल्यावर त्यांनी शक्य तितके श्री महाराजांचे नाव सांगून लोकांना त्यांचे अनुयायी केले. त्यांच्यामुळेच श्री कृष्णशास्त्री श्री महाराजांकडे गेले व त्यांनी त्यांच्याकडून उपदेश ग्रहण केला. श्री महाराजांची व त्यांची पहिली भेट बेलधडी येथे झाली तेव्हा त्या दोघांचा सुमारे तीन तास संवाद झाला. संवादाच्या शेवटी शास्त्रीबुवांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला व पुन्हा त्यांच्याबरोबर कधीही वाद घातला नाही. त्यानंतर श्री महाराज बोलू लागले म्हणजे साक्षात वेद बोलत आहेत असे वाटते, असे ते म्हणत असत. श्री महाराजांचे त्यांच्यावर अतिशय प्रेम होते व ते त्यांना फार सन्मानपूर्वक वागवीत. एकदा शास्त्रीबुवा श्री महाराजांबरोबर अयोध्येला गेले होते. तेथील जंगलात हनुमानगढी म्हणून एक स्थान आहे. तेथे गेले असताना साक्षात मारुतीरायांचे दर्शन होते असे त्यांनी ऐकले होते. म्हणून एक दिवस नित्याप्रमाणे संध्यावंदनादी आन्हिक उरकून एकटेच ते त्या स्थानाच्या दिशेने निघाले. काही अंतर गेल्यावर एकाड भाग लागला. इतक्यात समोरून श्री महाराज येताना त्यांना दिसले. नमस्कार वगैरे झाल्यावर श्रींनी फिरायला निघालात का असे विचारले. तेव्हा शास्त्रीबुवांनी आपला बाहेर पडण्याचा उद्देश सांगितला.
त्यावर श्री महाराज म्हणाले, चांगले आहे, जाऊन आल्यावर पुन्हा भेटू. परंतु एक गोष्ट सांगतो की मनात जरासुद्धा शंका असेल तर मारुतीराय समोर येऊनही उमगणार नाही. त्यावर माझ्या मनात काहीही शंका नाही असे शास्त्रीबुवा म्हणाले. तेव्हा श्री महाराजांनी पुन्हा तेच सांगितले व जाऊन यावे मग भेटू असे म्हटले. मग शास्त्रीबुवा बरेच पुढे जंगलाजवळ गेले तेव्हा त्यांना समोरून एक काळाकभिन्न धिप्पाड असा एक कातकऱ्यासारखा मनुष्य येताना दिसला. त्यांच्या दृष्टीने तो अर्थातच स्पर्शयोग्य नसल्यामुळे तो येत असलेल्या रस्त्याच्या विरुद्ध बाजूने ते जाऊ लागले. तरीही तो मनुष्य आपली बाजू सोडून त्यांच्याजवळ आला व त्यांना एक जरासा धक्का देऊन पुढे गेला. मारुतीरायाच्या दर्शनाऐवजी हे वाट्याला आल्यामुळे त्यांना फार वाईट वाटले व स्पर्शदोषाचा परिहार करण्याकरिता जवळच असलेल्या शरयू नदीच्या तीरावर आले. तेथे हातपाय धुवून मार्जन वगैरे करताच इतक्यातच त्यांना श्री महाराज तेथे दिसले. दर्शन झाले का? असे त्यांनी विचारले तेव्हा शास्त्रीबुवांनी झालेली हकीकत सांगितली. तेव्हा श्री महाराज म्हणाले, मी आपणास अगोदरच सांगितले होते की कणभरही शंका असेल तर मारुतीराय समोर येऊनही उमगणार नाहीत. ते साक्षात मारुतीरायच होते. सामान्य मनुष्य आपल्यासारख्याला स्पर्श होऊ नये याबद्दल काळजी घेतो. हा मनुष्य आपली वाट सोडून आपल्याला स्पर्श करतो यावरूनच आपल्या लक्षात यावयास पाहिजे होते. हे ऐकून शास्त्रीबुवांना फार वाईट वाटले. तेव्हा श्री महाराज स्वतः त्यांना घेऊन त्या स्थानात गेले. शास्त्रीबुवांना उभे राहण्यास सांगितले व स्वतः क्षणभर डोळे मिटून उभे राहिले. तात्काळ शास्त्रीबुवांना आपल्यासमोर मारुतीराय तेजोरूपात उभे असलेले दिसले, पण ते तेज सहन न होऊन भोवळ येऊन ते जमिनीवर पडले. तरी पण त्याच वेळी आपले हे रूप त्यांना सहन होणार नाही, तरी आपण सौम्यरूप धारण करावे असे श्री महाराजांचे शब्द त्यांना ऐकू आले. मग श्री महाराजांनी त्यांना उठविले तेव्हा श्री मारुतीराय त्यांना सौम्य स्वरूपात दिसले. त्यानंतर दोघेही मुक्कामाला आल्यानंतर शास्त्रीबुवांनी ही सर्व हकीकत श्रीमती गंगूताई आठवले यांना सांगितली. असो. साधक हो, परमपूज्य श्री कृष्णशास्त्री उप्पिनबेटगेरी यांची श्री महाराजांबद्दलची आदरभावना किती उच्च दर्जाची होती हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.